नमस्कार, मी विकास आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Marathi Manoranjan Vishwa या आपल्या चॅनलमध्ये. आणि सतरा जानेवारीपासून मंगला हा चित्रपट येतोय, ज्या चित्रपटाची खरं तर मी बऱ्याच दिवसापासून वाट बघत होतो. तर बऱ्याच वेळा तो चित्रपट पोस्टपोन होत होता आणि फायनली तो चित्रपट आता येतोय. तर माझ्या सोबत शिवाली आहे. काय सांगशील, आज आठ दिवसांनी चित्रपट येतोय, धाकधूक आहे, भीती आहे, आनंद आहे, नेमकी काय स्थिती आता?
म्हणजे आता जी फिलिंग आहे सध्या या दिवसांमध्ये ते ती व्यक्त करायला सध्या शब्द नाही आहेत माझ्याकडे, इतकी कमालीची फिलिंग आहे. आणि होप सो लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचावा आणि तुमच्याही प्रेक्षकांना विनंती करते की प्लीज सिनेमागृहामध्ये जाऊन प्लीज प्लीज बघा, कारण कमालीचा एक्सपिरियन्स आहे आणि काहीतरी शिकण्यासारखी गोष्ट आहे असं म्हणेन मी, म्हणजे प्रकर्षाने की काहीतरी शिकायला नक्कीच मिळणार आहे या गोष्टीतून, तर नक्की जाऊन बघा सतरा तारखेला.
पहिल्यांदा जेव्हा तू स्टोरी ऐकली तेव्हा तुझ्या डोक्यात काय होतं, काय नेमकं ते सगळं स्टोरी जेव्हा संपली, सगळं ऐकून झालं, तर तुझी मानसिक स्थिती काय होती?
मी पहिला स्क्रीन प्ले ऐकलेला, रादर त्यांचं सीरत नावाचं मंगला मॅमचं, मंगला कपूर ज्या आहेत त्यांचं सीरत नावाचं पुस्तक आहे ते वाचलेलं रा आणि स्क्रीन प्ले माहीत होता.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा प्रथमेश शिवलकर याने आपले डायलॉग लिहिले सिनेमाचे आणि जेव्हा ती डायलॉग कॉपी वाचायला मला बोलवलं तेव्हा मी आणि अलकाताई होतो. सो बेसिकली काही सीन झाल्यानंतर त्याच्यानंतर ते स्टा एंडपर्यंत आम्ही दोघी रडतच होतो. <laughs> म्हणजे लिटरली त्या वाचनामध्ये आम्ही रडत होतो. मग आम्ही जे प्रेझेंट केलं आहे सो ते तर खूप, आणि ते रडणं दुःखद रडणं नव्हतं खरं तर, ते इन्स्पायरिंग रडणं होतं खरं तर. आम्ही खूप प्रभावित होत होतो त्या गोष्टीला, त्या गोष्टीने प्रभावित होत होतो आणि खूप छान वाटत होतं की आपण ह्या प्रोजेक्टचा एक भाग होणार आहोत, ही फिलिंग होती तेव्हा.
बरोबर. पण जेव्हा सगळा हा मेकअप तर पाहतोच आहे आपण की मेकअप किती हार्ड होता, तर ह्या मेकअप केल्यानंतरचा त्या सेटवरचा पहिला दिवस कसा होता?
पहिला दिवस तर मी दुपारपासून आम्ही स्टार्ट केलं. मी दुप मला दुपारचा कॉल टाईम होता, सकाळी वेगळे सीन शूट केले. दुपारपासून आम्ही रात्रीपर्यंत शूट करत होतो, त्याच्यात पाऊस पडत होता बरं. आणि हे सगळा पहिला दिवस जो होता तो खूप हेक्टिक होता आणि आपण मेंटली रेडी नसतो ना की आपल्याला बरोबर असं सगळं होणार आहे.
हम्म. हो.
आणि त्या पहिल्या चार दिवसात एक्सपिरियन्सेस येत जातात की आपण खाल्ल्यावर तोंड उघडल्यावर हे निघतंय, त्याच्यात पुन्हा अर्धा एक तास जातोय.
बरोबर.
सो हे नाही करायचं आहे. अच्छा, म्हणजे आपण एकदा खाल्ल्यानंतर संपूर्ण दिवस काहीच नाही खाऊ शकत, ह्याचे एक्सपिरियन्स येत गेले. आणि आपण मेंटली हे होतं ना की आता जेव्हा आपण स्वतःला सांगतो ना नाही खायचं तेव्हा बरोबर भूक लागते, <laughs> असं मला ते हे होत होतं.
बरोबर.
सो त्याच्यामुळे थोडे प्रॉब्लेम येत होते. पण पहिला दिवस जरा नॉर्मल गेला, कारण खूप लोक आजूबाजूला मला सपोर्ट करत होते, सांगत होते की असं कर, तसं कर, हे हे नाही नाही तुम्ही हे करा, ते करा, आणि सीनही कमी होते.
हो, सपोर्ट करा.
पण नंतरचे जे दोन तीन दिवस होते ते थोडे हेक्टिक गेले, कारण सतत माझेच सीन असायचे, ते कॅरी करायला ते उपाशी राहावं लागायचं पूर्ण दिवस.
हो,
सो ते थोडंसं डिफिकल्ट गेलं त्याच्यानंतरचं.
बरोबर. पण हे सगळं संपल्यानंतर मंगला कॅरेक्टरमधून शिवाली होण्यासाठी किती वेळ लागला मानसिकदृष्ट्या?
हां, ॲक्च्युली प प्रॉब्लेम is की मला ना असं व्हायचं, मेकअप केल्यानंतर रात्री काढला ना, ते लेअर सगळे काढलं ना, की मला तरी गाडीतून रूमपर्यंत जाताना असं व्हायचं की आहे तोंडावर अजून काहीतरी, माझं नाक बंद आहे. आणि ना मला त्या दरम्यान सतत तोंडाने श्वास घ्यायची सवय लागलेली, कारण एक नाक बंदच असायचं, एका नाकाने मी श्वास कमी व्हायचं माझं. आणि पाऊस असल्या कारणाने दमट वातावरण असायचं, कारण आम्ही वाईट शूट करत होतो, तर कंपल्सरी मला तोंडाने श्वास घेत राहणं हे होतं, तर त्याची ना मला सवय लागलेली. सो त्या गोष्टी सोडल्यास बाय the way असं काही फार हे नाही झालं, पण मानसिकदृष्ट्या मला पण लगेच हास्य जत्रेचं शूट केल्यामुळे मी बॅक टू बेसिक आले. सगळ्या लोकांमध्ये गेल्यानंतर वातावरण जरा चिल झालं, वेगळं झालं, त्याच्यामुळे त्याने खूप मदत झाली मला.
पाच सात वर्ष तू हास्यजत्रा केली, जेव्हा हा ट्रेलर पाहिला तर सर्वात जी आहे ती न विसरता एक कॉम्प्लिमेंट तुला हास्यजत्रा टीममधून कोणी दिली?
माझ्यासाठी सगळेच काय म्हणूयात, मी सगळ्यांची लाडकी आहे, कारण मी लहान आहे.
हो.
सो ना ते सगळ्यांना एक्सपेक्ट नसतं ना की बापरे आपली मुलगी मोठी होते.
हां.
<laughs> सगळ्यांना स कोणी कधी बघितलंच नसतं ना आपल्याला असं.
हो, बरोबर बरोबर.
सो सगळ्यांनी मला येऊन मिठ्या मारल्या. रादर एक अशी कॉम्प्लिमेंट नाही, मला सगळ्यांचे एक्सप्रेशन आठवतात की सगळ्यांनी येऊन मी म्युझिक लॉन्चचा आमचा इव्हेंट झाला तेव्हा आम्ही दोघींनी, म्हणजे ज्या मंगला मॅडम आहेत आणि मी, आम्ही दोघींनी सेम साडी नेसलेली आणि मी त्यांच्यासारखा आपला जो मेकअप होता तो केलेला.
बरोबर.
सो ते व्हिडिओ आल्यानंतर इंटरनेटवर मला सगळे येऊन सकाळी भेटले की तू सेम त्याच वाटतेस, तू इतकी इंटू होतीस त्याच्यामध्ये. स ह्या सगळ्या कॉम्प्लिमेंट मला त्या सगळ्यांकडून मिळाल्या. रादर आमचे जे डिरेक्टर आहेत आणि रायटर आहेत गो मो मोटे सर आणि गोस्वामी सर, स ते फार कौतुक करत नाहीत जोपर्यंत त्यांना आवडत नाही तोपर्यंत, पण त्यांनीसुद्धा तोंड भरून कौतुक केलं माझं.
बरोबर. आणि आपण पाहतो की याच्यामध्ये मंगला यांची जी आहे ती स्ट्रगल स्टोरी आहे आणि त्याच्यामध्ये तू गाणं पण याच्यामध्ये त्यांना गायिका असल्यामुळं हे तुला कितपत करणं अवघड गेलं?
करेक्ट. माझ्यासाठी तर खूप होतं, मला तर शून्य नॉलेज आहे गाण्यातलं. आपण मी रील बनवते त्याच्यामुळे मला लिपसिंग करता येतं बेसिकली.
हां.
पण जेव्हा शास्त्रीय संगीत येतं, जेव्हा <clears throat> सरगम येतात, जेव्हा बंदिश येतात आणि त्याच्यात रोंकिनी गुप्ता जे आहेत त्यांनी आपले हे सगळे गाय गाणी गायली आहेत. ते शास्त्रीय संगीत म्हणजे जी वेडी लोकं असतात त्यांचंच काम आहे असं मी म्हणेन. आणि ते शिकण्यासाठी तर ती लोकं वर्षानुवर्ष रियाज करतात, तर आपण कुठेच लागत नाही. पण ज्या आमच्या दिग्दर्शिका आहेत अपर्णा हशेनजी, त्यांनी मला खूप मदत केली. रादर एक दीड महिना आधीच गाणी पाठवलेली. सो माझं पाठांतर चांगलं असल्यामुळे मी ते पाठ करू शकले ॲटलिस्ट. मग बाकी जे हातवारे होते ते सगळे मी रंकिनीचे खूप व्हिडिओज बघितले गातानाचे, आणि बऱ्याचसे कलाकार आहेत ते कसं गातात वरचा सूर लावल्यावर खा, सो ते करण्याचा प्रयत्न केला आहे. मला अजूनही माहिती नाही <laughs> ते कितपत वर्क झालं आहे. त्या क्षेत्रातलं कोणी बघून येऊन सांगेल तर मला एक कळेल. पण मला स्वतः रोंकिनीकडून एक मेसेज आलेला की आत्तापर्यंत मी जी बॉलिवूडमध्ये गाणी गायली आहेत, मराठीत गाणी गायली आहेत, त्यातली सगळ्यात बेस्ट सिंक करणारी आर्टिस्ट आहेस तू, आणि असं वाटतं की तो तुझाच आवाज आहे.
वा.
सो ही कॉम्प्लिमेंट जेव्हा त्यांच्याकडून आले तेव्हा मला बरं वाटलं, बाबा थोडं त्यातलं गोष्ट जमली आहे आपल्याला असं.
आपण पाहतो की जी ही कथा आहे ही साठच्या दशकातली कथा आहे. त्यावेळेसच्या ॲसिड हल्ले होत होते, पहिले ॲसिड हल्ला झाला होता, पण आताची परिस्थिती ही त्याहीपेक्षा भयान झाली आहे.
करेक्ट.
म्हणजे दिवसा ढवळा दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा मुलीवर कोयत्याने हल्ले होतात, अशी परिस्थिती सध्या आहे. या परिस्थितीमध्ये तू वाढत असताना गेल्या दहा वर्षात तुम्ही घरी दोन्ही मुली आणि आईवडील, त्यात हे करिअर राहिला तू कल्याणला, तुझ्यासाठी हे किती स्ट्रगल होतं, तुझ्या घरच्यांचा सपोर्ट याच्यामध्ये कसा होता?
हो. नाही, म्हणजे तुम्ही आधीचा जो मुद्दा मांडला की त्या त्यावेळेसचं जे होतं आणि ह्या वेळेसचं, तर मला असं वाटतं की ह्या वेळेत थोडंसं तरी काहीतरी हातात आहे आपल्या, कारण मुलींना शिक्षण मिळतं आहे, कायदे माहिती आहेत, रादर आपण उभं राहून त्याच्यासाठी भांडू तरी शकतो, ॲटलिस्ट निदान तिथपर्यंत तरी करू शकतो, इथपर्यंत चेंज आला आहे. बाकी ते मानसिक वृत्ती आहे लोकांची, ती जी तेव्हा होती ती आत्ताही आहे, ती नाही बदलली आहे. फक्त समाजातले काही लोकं आहेत ती अजून तशीच आहेत, ती नाही बदलली आहेत. रादर मी म्हणेन की हे तेव्हा जास्त कठीण होतं जेव्हा सेवन्टीजचा काळ होता, जेव्हा ते झालं, कारण तेव्हा तर आपल्या भारतात मुलगीच का झाली घरात इथून सुरुवात होते, आणि त्याच्यात अशा मुलीला पुढे वाढवायचं, तिचं सगळं करायचं, तर हे जास्त कठीण होतं. आता तरी बऱ्याच गोष्टींनी काय म्हणूयात आपण, बऱ्याचशा संस्था असतात ज्या मदत करतात, तेव्हा तर असलं काहीच नव्हतं, शून्य. सो त्याच्यामुळे ते जास्त त्यांना कठीण गेलं. आणि आत्ता जर मला याच्यावर काय म्हणायचं असं विचाराल तर माझ्या घरातच इतकी कमालीची शिकवण दिली आहे ना आईबाबांनी की मी एकांकिका करत असताना त्या काळात, रात्र मी कॉलेजवरून घरी असताना तू रात्री तीन वाजता आलीस तर माझे बाबा रात्री तीन वाजता मला घ्यायला यायचे त्या ठिकाणी, जिथे मी कुठे असेन तिथे. सो मला आम्ही मुलीच आहोत म्हणून असं कधीच ट्रीट नाही केलं माझ्या घरात. तुम्ही आमची मुलंच आहात, तुम्ही तितक्याच कॅपेबल आहात, तितक्याच स्ट्रॉंग आहात. आणि ते स्ट्रॉंग करायला माझ्या आईबाबांचा खूप मोठा वाटा आहे त्याच्यात. सो प्रत्येक घरात असे आईबाबा असणं फार गरजेचं आहे की जे मुलींना सांगतात ना की लेट येऊ नका, पण त्या मागची मुलींनाही कळलं पाहिजे, त्या मागची कारणं चांगली असली पाहिजेत. वाईट कारणाने लेट येऊ नका तर लेट येऊच नका, ते आईबाबा बरोबरच सांगतात, पण त्या मागची कारणं जर चांगली असतील तर तेव्हा आईबाबांनी पण तेवढाच सपोर्ट केला पाहिजे. आणि कदाचित आत्ता हे बदलतं आहे आणि आता हे मी माझ्या म्हणजे स्वअनुभवावरनं सांगते, तर पहिल्या बऱ्याचशा क्षेत्रामध्ये मुलंच असायचे की, पण आता मला इतकं छान वाटतं की इंटरव्ह्यू घ्यायला मुलीही येतात की, म्हणजे तुम्ही जसं येतात तशा बऱ्याचशा मुलीसुद्धा इंटरव्ह्यू घेतात. सो मला खूप प्राऊड फील होतं की नाही, ह्या क्षेत्रात, आपल्या क्षेत्रातही मुलींना तितकंच प्राधान्य दिलं जातं. रादर आज मंगला चित्रपट करण्याचं धाडस केलं एका स्त्री कलाकाराला घेऊन, जिथे हिरोचा जमाना आहे. सो ह्या सगळ्या गोष्टी बदलत आहेत. सो त्याच्याबद्दल छानच वाटतंय मला.
बरोबर. आणि जेव्हा शूट झालं, अलकाताईबरोबर पहिला सीन होता. आता अलकाताई तर ॲक्च्युली पर्सन म्हणून खूप गोड आहेत, पण आपल्याला माहीत नसतं, जोपर्यंत आपण भेटत नाही, जोपर्यंत आपण त्यांचं इंटरॅक्शन होत नाही, तर त्यांच्याबरोबर आ- जो पहिला सीन झाला तर त्या पहिल्या सीनवेळेस काय म्हणजे?
तुम्हाला माहिती आहे का, मी हास्य जत्रेचं कॉम्पिटिशन करत होते तेव्हा त्या जज होत्या.
हो हो हो.
सो आम्ही एक साधारण तीन ते साडेतीन महिने एकत्र काढले आहेत.
एक हम्म.
सो मला त्या इन इन अँड आउट माहिती आहेत की कशा आहेत, किती गोड पर्सन आहेत. रादर आम्ही सेटवर एकत्रच असायचो की, पण मी कधी परफॉर्म नाही केलं त्यांच्याबरोबर. तर परफॉर्म करताना मला खूपच कमालीचा अनुभव आला, कारण त्या त्या एकमेव अशा कलाकार आहेत आत्ता सध्या सतत कंटिन्युटी कंटिन्युटीमध्ये काम करणाऱ्या, ज्या गेले एक्केचाळीस वर्ष, चाळीस एक्केचाळीस वर्ष काम करतायत. म्हणजे माझं अर्ध वय पण नाही आता, <laughs> तेव्हापासून त्या काम करतायत आणि त्या वयाच्या I guess सात आठ वर्षापासून काम करतायत, राईट? सो म्हणजे काय अनुभवी बाई असेल ती, किती चढ उतार बघितले असतील मराठी इंडस्ट्रीचे. सो अशा अनुभवी व्यक्तीबरोबर मला काम करायला मिळालं म्हणजे माझं सौभाग्यच मानते. आणि खूप शिकायला मिळालं त्यांच्याकडून मला, खूप म्हणजे खूप, मी इमॅजिनच नाही करू शकत. रादर शशांक सर पण त्या सिनेमात आहेत, माझ्या आईबाबांची भूमिका करतायत ते दोघं. तर माझं असं झालं की मी किती लकी आहे आणि हा प्रोजेक्ट किती चांगला आहे की त्याला असे कलाकार मिळाले आणि मला खूप मज्जा आली त्यांच्याबरोबर काम करताना.
जाता जाता प्रेक्षकांना चित्रपट पाहण्यासाठी काय सांगशील?
माझं एवढंच सगळ्यांना आव्हान आहे की ह्या चित्रपटातून तुम्ही खूप इन्स्पायर व्हाल. रॅदर मला असं वाटतं की ज्या बाईने आपण हिला मारून टाकूया <laughs> इथून सुरुवात केली आहे आणि त्याच्यानंतर तिचं करिअर घडवलं आहे, अशा बाईची इन्स्पायरिंग स्टोरी बघण्यासाठी तर नक्कीच गेलं पाहिजे आत्ता ह्या घडीला, कारण आपल्या समाजाला फार गरज आहे या गोष्टींची. सो फक्त मुलींनी जाऊ नका, तर आईबाबांनी आणि त्यांच्या सगळ्या भावंडांनी एकत्र हा सिनेमा बघायला जा, खूप शिकायला मिळेल. आणि बस सतरा जानेवारीला रिलीज होतो आहे. सो मी काही मज्जा करा बिज्जा करा असं म्हणणारच नाही, पण ह्या गोष्टीतून बोध घ्या आणि इन्स्पायर्ड व्हा असं तर नक्कीच म्हणेन. Thank you.